बसलेले सर्व माझे आदिवासी बांधव, बंधू भगिनी, मुळातच वाडगमाय म्हणता म्हणता पुण्यापासून, पश्चिम महाराष्ट्रापासून नागपूरपर्यंत यायला आम्ही आठ दिवस स्वप्न बघत होतो आणि रात्रभरात आम्ही या ठिकाणी आल्यानंतर डायरेक्ट ताजमहाल आम्हाला बघायला मिळायला लागला. आजच्या पालातली झोळी, त्यातले प्रश्न येशी मालातपासून तर समजणार नाही. आणि गेले सत्तर वर्ष भारत स्वतंत्राचा आपण पाढा वाचत आहे. त्या सत्तर वर्षामध्ये आदिवासींच्यासाठी वेगवेगळ्या सुविधा दिल्या जातात असे बोलले जातात, परंतु आज देखील एखाद्या जनावरापेक्षा भयंकर जीवन या पारधी समाजाच्या वाट्याला आला. तो बी एक या देशाचा नागरिक आहे, तो सन्मानाने जगण्याचं स्वप्न बघत आहे, परंतु त्याला किती दिवस चोर गुन्हे तो चोर दरोडेखोर म्हणून त्याला पळवणार आहे, हा एक मूळ प्रश्न आहे. किती दिवस आपण ऐकून घेण्याचं किंवा निवेदन घेतो आहे? चाळीस वर्ष बबन भाऊ, आपण तीस वर्ष झालं एकत्र काम करत आहे. तीस वर्षामध्ये सर्व जर निवेदनाचे फायली जर आपण एकत्र केल्या तर निश्चितच हे रवी भवन भरल्याशिवाय राहणार नाही. परंतु तेवढ्या फायलीचं उत्तर काय, तर चोर आणि दरोडेखोर. आज ते हे डोळ्यात पाणी येतं. बीडसारखे प्रकरण आहेत, त्याच्यानंतर नगरसारखे प्रकरण आहेत, ज्या ठिकाणं घरामध्ये माणसं टाकून जाळले जातात आणि ज्या जाळातून ओढलं जात आहे, तर शासन काय करतं आणि त्या ठिकाणचे प्रशासन काय करतं हा एक प्रश्न आहे. दरवेळेस इलेक्शन येतं साहेब, आणि इलेक्शनमध्ये गोड बोललं जातं, पिळवणूक केली जाते, प्रत्येकाला स्वप्न पडले. महाराष्ट्रामध्ये सत्तावीस संघटना, सॉरी सत्तेचाळीस संघटना नुसते पारधी समाजात, आणि सत्तेचाळीस संघटनामध्ये प्रस्तावित विषयातून भटकीमुक्त पारधी असे म्हणून अडीच अडीचशे संघटना झाल्या. अडीचशे संघटनेचे वेगवेगळे प्रश्न झाले आणि त्या प्रश्नामध्ये काम करताना आलं पत्र गेलं पत्र, मोठ्या आशेने या ठिकाणी यायचं, सन्मानानं त्या ठिकाणी कर्ज काढून इतर पळत यायचं. घरामध्ये चूल पेटत नाही, प्रत्येकाचे या ठिकाणी साबणाला पैसे नाही, परंतु रोजंदारी करून पंधरा दिवसापासून मोठ्या स्वप्न बघून या ठिकाणी बबन भाऊ लोक आलेले आहेत. तर त्यांना जर बोलण्यासाठी आपल्याला वेळ मिळत दिला जाणार नाही, किंवा आपण काय व्यक्त आहे, आम्हाला काय पाहिजे, पालामध्ये काय भूक आहे, त्याला जर शासनाच्या सुविधा मिळत नसतील, त्याला गावकोषामध्ये घेतलं जात नसेल, त्याला एक गुंठा जागा देण्यासाठी गेले दहा वर्षामध्ये बबन भाऊ तुम्ही हा प्रश्न मांडला पाहिजे आणि ते व्यक्त तिथं झालं पाहिजे की पारधी समाजाला शेतीविषयी बाजूलाच राहू द्या, पश्चिम महाराष्ट्र असेल, मदरा मराठवाडा असेल, या ठिकाणी एक गुंठा जागा, एक गुंठा बी नाही, शासनाचा अडीच लाख रुपये घरकुलाला आहे, परंतु किती घरं बांधून दिली असं त्या त्या प्रकल्पांना त्या श ते तुमच्या शबरी ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी, बीडीओने लेखी द्यावं की ह्या दहा वर्षामध्ये पारधी, भिल्ल, ठाकर, गोंड, भोंड या लोकांना दिलेले आहेत आम्ही घरं, असं लेखी द्या, त्यांना एक हजार रुपये प्रति घर पुरस्कार दिला जाईल त्या अधिकाऱ्यांना. हे देखाव्याची काम आहे.
भिक्षा मागून आम्ही काम करायचे, एसीमध्ये बसून वेगवेगळे विषय घेतले जातात, हे चुकीचं आहे ना. आम्ही तीस वर्ष रात्रंदिवस पोटाच्या आतडीचं आम्ही पिळ पिळ पळत आहे. आम्ही चोर नाही, आम्ही चोर नाही. साहेब आता इंग्लिशमध्ये बोलत आहे, किती लोकांना कळलं आम्हाला? आम्हाला बोलत कळत नाही ना तुम्ही काय बोलले ते. आम्हाला तुम्ही इंग्लिशमध्ये चोर म्हणता.
बढ़िया बढ़िया, गजब गजब गजब.
जीवनामध्ये माणूस म्हणून चर्चा म्हणून एक दोन मिनिट
एक विनंती करू का? एक विनंती करू का? एक एक मिनिट ऐका तर, ऐका तर खरं.
ऐका, विनंती विनंती.
ऐक, विनंती झाली, ऐका ना, विनंती ऐका ना, मग बोला तुम्ही.
हा
स्पेसिफिक बोलाल ना तुमची समस्या तर आमच्यापर्यंत पोहोचेल.
नाही, विषयाला चोर म्हणून आम्ही किती दिवस पळावा हा एक विषय आहे.
कोणाला हे नका करू अशी विनंती आहे.
तो कधीतरी डाग पुसणार का नाही पुसणार आपल्या स्तरावर तर आपण मनापासून घ्यावं लागतं की आम्ही किती दिवस जनावरागत जगावं, आम्ही किती दिवस जंगलात राहू, जंगलं ठेवली नाही. आता तुम्ही त्या जनावरांना सुद्धा आरक्षण दिले, पण पारधी समाजाला घर बांधण्याकरता साहेब तुम्ही गरजेचं आहे. जागा अर्धा गुंठा जागा द्यायला ग्रामपंचायत ठराव देत नाही, हा मूळ मुद्दा आहे. तर घरकुल कोणासाठी आहे?
तर हे
घरकुल कोणासाठी आहे? जागाच नाही तर घरं कोणाची? आले घर गेले घर साहेब. दुसरी गोष्ट, शासनाच्या सुविधा जर त्यांना गावामध्ये स्थिरता मिळाली, जर त्यांना त्या ठिकाणी शिक्षणाला जागा मिळाली, मुलं शिकतील, प्रगतीच्या वाटचालीला येतील, या ठिकाणं अशा कोणत्याही गोष्ट जात नाही. जे ग्रामपंचायती पारधी समाजाला किंवा आदिवासी समाजाला न्याय देत नाही, घरकुल देत नाही, शिक्षणाच्या प्रवाहात घेत नाहीत, आज देखील बालवाडीमध्ये पुन्हा बसू देत नाही, अशा शिक्षणावर, अशा ग्रामसेवकावर, अशा तलाट्यावर आपण काय कारवाई करणार हे गरजेचं आहे.
बढ़िया बढ़िया.
म्हणजे हे सगळं महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, एक चोरीमध्ये कोणीतरी साहेब म्हणले दरोडेखोर अमुक तमुक, साहेब किती पारध्यांनी दर बंगले बांधले नाही बांधले, त्या ठिकाणं आपली पोस्ट वाढवण्याकरता त्या ठिकाणं एक गुन्हा कुठेतरी उलगा बादगी मरशी ह्या ठिकाणी हिंगोलीचं एक प्रकरण आहे तुमच्या ह्याच्यातलं, त्या ठिकाणी चार एक बाई एक पोत तूर उचलती का रात्रीची, एका डीवायएसपी साहेबांनी ते एक पोतं चूर बाईने उचलून आणली म्हणून तिला सहा महिने जेलमध्ये टाकले. असे अनेक प्रकार आहेत की त्या ठिकाणी आपली पोळी भाजून घेण्यासाठी पेंडिंग दहा दहा गुन्हे टाकले जातात. हे गुन्हे पेंडिंग टाकणारे अधिकारी त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे? त्यांच्यावर सस्पेंड करण्याची कारवाई होणार आहे का? त्यांच्यावर अठराशे आठ गुन्हा दाखल होणार आहेत का? किंवा त्यांची बाजू किती दिवस त्या बाजूनं गरिबांना न्याय मिळणार का नाही मिळणार, हे गरजेचं आहे साहेब. एक जर का घर जळलंय, कालचं आपल्या आपण बीडला जाऊन आले, त्याच्या आधी मी दोन दिवस तिथं एक महिनाभर कोणी धाडस केलं नाही बीडमध्ये. ज्यावेळेस बबन भाऊ म्हणले त्या दिवशी रात्रीचा निघालो, त्या ठिकाणी आलो आणि त्या ठिकाणची व्यवस्था आपण यायच्या आधी मी कॅमेरा लावायला लावला, का तर महिलांवर अन्याय होऊ नये, उघड्यावर आहे. त्या जे दहा दिवस गेले नाही गेले तर तिथं नगरमध्ये राहतं घर जाळून टाकलं, त्याची कंप्लेंट घेण्यासाठी साहेब ज्यांनी घर जाळली त्यांची कंप्लेंट घेतल्या गेल्या.
आणि जे पीडित आहे त्यांना आज बी न्याय नाही. सगळ्या गोष्टीला त्या ज्या ज्यांनी घर झाले त्यांना पोलीस बंदोबस्त दिला गेला. हे जे साहेब अशा गोष्टी आहेत तर त्या त्या पोलीस इन्स्पेक्टर असतील, त्या ते बीट अंमलदार असतील, यांच्यावर कारवाई होण्यात यावी, यांच्यावर कारवाई करावी तर आपल्याला प्रगतीची वाटचाल होणार आहे. आपण येतो, आपण जातो, या ठिकाणी अनेक स्वप्न पाहतात, मंत्रालयात येतात, इकडे येतात, आम्ही इकडं आलो, आम्ही तुमची प्रगतीची वाटचाल आहे. म्हणजे बबन भाऊ तुम्ही पंचवीस वर्ष आमच्यापेक्षा प्रगतीने पुढं आहे. आमचा पश्चिम महाराष्ट्र आज बी अर्धा तास वाडगम आहे म्हणून अर्धी भाकर शेळी घेण्यासाठी धडपडत आहे. त्याला पाणी मिळत नाही, त्याला गावकोसा गावकोसाच्या आत घेतलं जात नाही, त्याला चोर म्हणून हाकललं जात आहे, त्यांची मुलं शिक्षणाच्या प्रवाहात घेतली जात नाही. आणि मग आपल्याला स्वातंत्र्य कोणाचं आहे? आपण पाढं काय वाचत आहे? आपण साहेबांना हे बोलणार आहेत का नाही? आपण साहेबांच्या पुढे हे म्हणणार आहेत का नाही? ही व्यवस्था कुठेतरी कमी होणार का नाही? ही दरी कुठेतरी कमी होणं गरजेचं आहे. एक गुन्हा दाखल झाला तर काम हे आता काय काश्मीर फॉरेस्ट अधिकारी आहे त्यांच्यावर तीन तीन गुन्हे दाखल होते. हे फॉरेस्ट अधिकारी चोऱ्या करतात का? हे अशा कुठेतरी गोष्टी थांबल्या पाहिजे जे नोकरी करतात. दुसरी गोष्ट साहेब अशी आहे की सगळ्यात महत्त्वाचं तलाठी, ग्रामसेवक आणि त्या ठिकाणचे पोलीस हवालदार आणि प्रकल्प ऑफिसचा एक अधिकारी. मुळात म्हणजे भाग्य आहे की मी मगाशीच मॅडमला म्हणत होतो, या बाजूला रवींद्र ठाकूर साहेब इथं आज पाहिजे होते ठाकरे साहेब, कारण हे जे कामाची सुरुवात झाली ठाकरे साहेबांचं स्वप्न होतं दहा वर्ष, त्यांनी हे पाहिलेलं स्वप्न आहे. असे जर अधिकारी महाराष्ट्रामध्ये साहेब चार भेटले तर महाराष्ट्रामध्ये गरिबी राहणार नाही. परंतु प्रकल्प अधिकारी आणि प्रकल्प ऑफिसचं आमचं तर घोडेगावचं तर काय तुम्हाला सांगायचा उपयोगच नाही. आईस आराम आणि निवांत नोकरी करण्यासाठी घोडेगाव प्रकल्प काम करत आहे. आलेला निधी कुठं जातो, कुणाला जातो हे अजून माहीत नाही. कितीवर किती कोट मिळले बबन बाबा तर म्हणत होते मला इथं चमक निघायला लागली, थोड्या वेळा अजून आकडा वाढवला असता म्हणजे ते अवघड आहे. तर त्या अशा घोडेगाव प्रकल्पावर आपण कारवाई करताल का की ज्यांनी चुकीचे कारभार करून स्वघरं भरली आणि चुकीचा संदेश महाराष्ट्र शासनाला पाठवत आहेत, अशासाठी आपण न्याय देणार का? दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या पश्चिम महाराष्ट्राकडून विनंती आहे, एकदा आमच्या फाटक्या पालामध्ये दोन मिनिटं येऊन बसून पाहतं खरं दुःख काय आहे. शिळी भाकर खाताना आजचा आजचा भात आठव्या दिवशी खाताना ताटातून तोंडापर्यंत नेईपर्यंत लाळ तुटत नाही. आज सुद्धा हे स्वातंत्र्य आहे का? आठ आठ महिन्याची भाकरी पोत्यामध्ये भरून खाताना पोटाची कधी आतडी दुखली नाही, असं आतडीचा कधी प्रश्न आमच्या मनाला कधी होऊ दिला नाही, हे असं कधी आपण पाहणार आहेत का दुःख? आजची मेलेली कोंबडी आज अर्धी किडे पडलेले आहे, हे काय हौस म्हणून खाताय का? अर्धी फेकायची आणि अर्धी भाजून खायची. आज बी कंडिशन आहे साहेब पश्चिम महाराष्ट्रामध्ये. ज्या ठिकाणी मेलेली शेळी असली तर पारधी तुटून पडताय ते वाढण्याकरता त्याच्यावर भांडणं होत आहे. कुणी वाढायचे आणि कुणी नेऊन आणायचे, ते वाळवायचे, ते सहा सहा महिने खायचे. हे काय स्वतंत्र आहे का?
म्हणजे हे जर विषयाला आपण मानणार नसेल आणि हे जर आपण ऐकणार नसेल तर आजच्या ह्या कार्यक्रमाचं काय? आम्ही मोठ्या आशेने आलो, तुमच्या रूपाने आम्हाला बाबासाहेब दिसले बाबासाहेब. आणि भारत स्वातंत्र्यापासून मला वाटतं पहिला हा कार्यक्रम आहे ज्यांनी पारधी समाजाला चौकटीत बसून अशा एसी महालामध्ये आणून इथं बसवला. नाही तर चोर म्हणून आमच्या टिंगरावर चार चार काट्या पडतच होत्या. आणि आजही पडत आहेत. चुकीच्या कारवाई आणि चुकीचा दंड देणाऱ्या अधिकाऱ्यांवर आपल्याकडून कारवाई व्हावी अशी संपूर्ण महाराष्ट्र आदिवासी पारधी समाजाच्या वतीनं विनंती करतो. आणि आपण जो वेळ दिला त्याबद्दल आमच्या सर्व पारधी बांधवाच्या वतीनं आपलं स्वागत करतो. मी इथं थांबतो. जय जय.
परंतु आता हे सगळं नका करू.
महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा
आता सगळ्यांसोबत नाही होते का? चांगलं चांगलं. नाही, ते माझी डायरी आहे.
डॉक्टर साहेब.